नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, राज्य प्रवक्ता, रयत क्रांती संघटना. महाराष्ट्र शासनाने सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाणी ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करावी यासाठी पंधरा जानेवारीपर्यंत मुदत दिलेली होती. असं असताना महाराष्ट्रातल्या बहुसंख्य शेतकऱ्यांनी ई पीक पाण्याची नोंद करण्यासाठी बराचसा प्रयत्न केला, परंतु ऑनलाईन सिस्टीममध्येही काही अडथळा निर्माण झाल्यामुळं अनेक शेतकरी ई पीक पाणी ऑनलाईन नोंदीपासून वंचित राहिलेले आहेत. तसं असताना महसूल कृषी क्षेत्रातील कृषी सहाय्यक आणि ग्रामपंचायतीचे जे रोजगार सेवक आहेत यांनी शेतकऱ्यांना मदत करावी आणि त्यांच्या बांधावर जाऊन ई पीक पाण्याची नोंद करून घ्यावी. आज पंधरा जानेवारीपर्यंत शासनाची मुदत होती, परंतु आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीनं या महायुती सरकारला, शासनाला विनंती करत आहे की पंधरा फेब्रुवारीपर्यंत ई पीक ऑनलाईन पद्धतीनं पीक नोंदणी करण्याची मुदत वाढवा, तरच सर्व शेतकऱ्यांना पुढं भविष्यात अतिदुष्काळ असेल, पीक विमा असेल किंवा महापूर किंवा अतिवृष्टीचं जे काय अनुदान शासनाकडून येतं ते कुठल्याही शेतकऱ्यांना जमा होणार नाही आणि शेतकऱ्यांचा पिकाचा परफेक्ट डाटा हा शासनाकडे लक्ष जमा होणार नाही. त्यासाठी शासनाने ई पीक ऑनलाईन पद्धतीची मुदत पंधरा फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत आणि शासनानेही आमच्या मागणीचा विचार करावा आणि पंधरा फेब्रुवारीपर्यंत ई पीक ऑनलाईन पीक पाण्याची नोंदणी शेतकऱ्यांना करण्यासाठी सवलत द्यावी ही विनंती. धन्यवाद.